निवडणूक लढवण्याबाबत पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाली, पण अंतिम निर्णय कोणताही झाला नाही. पुन्हा एकदा बैठक घेऊ आणि मग ठरवू की निवडणूक लढवायची की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे. समाज सन्नाट चालणार. आम्ही रणनीती उघड करणार नाही, नाहीतर देवेंद्र फडणवीस डाव करतील. नेते अंतरवालीत येऊन फुकट चहा पिऊन जातात, पण मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. फडणवीसांच्या जवळचे मला येऊन गुपचूप भेटतात आणि फडणवीसांची तक्रार करतात. देवेंद्र फडणवीसशिवाय सरकारमधील पानही हलत नाही. मुख्यमंत्री कोणीही असो, निर्णय फडणवीसच घेतात. देवेंद्र फडणवीस मराठा द्वेषी, त्यामुळे सगळे सोयऱ्यांचा निर्णय होत नाही. देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही. आठ दहा दिवसांपूर्वी भाजपचे आठ दहा आमदार माझ्याकडे आले आणि त्यांना आले त्यांना म्हटलं देवेंद्र फडणवीस यांना जाऊन सांगा आरक्षण द्यायला. ते गेले सागर बंगल्यावर आणि परत परतच आले नाही. देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावर जादू करतात. माझ्यावर खोटा खटला दाखल केला. मराठवाड्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचवावा यासाठी आम्ही नाटक आणलं होतं, त्यात तोटा आला. आम्ही आमच्या परीने पैसे दिले, जबाबदारी वाटून घेतली. पण माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांनी खोटा खटला दाखल केला. जामनेरमध्ये एक लाख वीस हजार मराठा आहेत. बघतोच गिरीश महाजनकडे इंगाच दाखवतो. जो बोलेल त्याला मी सोडत नाही. आरक्षण द्यावं. मी राजकारणाचा एक शब्दही बोलत नाही.
अध्यादेश निघेल, सगळे सोयऱ्यांचा समावेश होईल, सरकारने तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मा- मागे फॉलोअप चालू आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब कोणालाच काम करू देत नाही, ना कोणत्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला, ना सगळ्या सोयऱ्यांवरती, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ना गोरगरिबांच्या प्रश्नावरती. त्याच्या मनाला पटल तेच करतो, त्याला जे वाटल ते करून घ्यायला लावतो. त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडीत ती मुंबईत बसलेले ते बिगर कामी ते मराठ्या मराठ्यात फूट पाडायला सुरू करतो. आता त्यांनी एक अभियान राबवलं, ते एक दरेकर का कोण आहे ते वरेकरच्या हातात मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा. देवेंद्र फडणवीस फक्त यासले चाळे करू शकतो, फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीनं त्याच्याकडून माणूस घेणे, याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. पुरं भाजप संपणार. देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे, मराठा द्वेषी माणूस आहे. त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीचं कामही तो होऊ देत नाही, कारण त्यांनी धरले छगन भुजबळ आता काय छगन भुजबळ पाठबळ देतोय, कारण सत्तेत देवेंद्र फडणवीस यांचे आहे आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम, जाती जाती तेढ निर्माण करायचं काम भुजबळच्या माध्यमातून फडणवीसांनी केलं.
हा अध्यादेश आदेश
ते काय काम चालू नाही असं.
हे बघा, जी अधिसूचना त्यांनी काढली ते दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या सोयऱ्यांना सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं म्हणजे काय की जी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला द्यायचं म्हणजे त्याचं कारण पण तसंच आहे की त्याच्या सोयऱ्याचा आणि त्याचा व्यवसाय एकच आहे, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. तो अध्यादेश पारित करायसाठी सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी दिले, अधिसूचना काढली. पण देवेंद्र फडणवीस कामच करू देत नाही कोणालाच, ना आमदाराला बोलू देतोय. एक उदाहरण देतो तुम्हाला, परवा परवा नाही आठ दहा दिवसापूर्वी त्या भाजपाचे पाच सात आमदार माझ्याकडे आले होते. म्हणलं त्यांना समजून, मी सांगितलं त्यांना समजून सांगा तुमच्या देवेंद्र फडणवीसला, मला काय राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, आमचं आरक्षण दे म्हणून. ते गेले माघारीच नाही. मग तिथं अंगारा लिंबू वाटतं त्या सागर बंगल्यात, माणूस तिथं गेला का माघारीच येत नाही, तिकडं झेंडवतोय, कुंकड जातोय काय करतोय काय मिळत लागत नाही. आणि प्रत्येकाला माघारी आली की संडास लागत, प्रत्येकाला गेलेला. मग काय गळ लिंबू देतो का कोण टप्पूची टप्पू देऊ अंगारा बुवा लय देवेंद्र बुवा इतका डेंजर आहे तो, हा लय दे देवेंद्र बुवा डेंजर आहे. सागर बंगल्यावरचा माणूस खाली आलेला कामच करत नाही. ते आमदार आणखीन भेटले ना मला, काय करते तर काय, आमचा फोन उठला ना त्या, ते परेशान आहेत. म्हणजे तो माणूस कामच करू देत नाही. त्यांच्या भाजपमधल्या आमदारांनाही वाटतं, जवळपास चाळीस बेचाळीस आमदाराला त्यांच्या आजी माझी असं वाटतं की आपण देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगून मराठ्यांचं आरक्षण दिलं पाहिजे. पण ते तिकडे गेलं की शाच करून माघारी येते का काय असं वाटायला लागलं आम्हाला. दुसऱ्या बारी ते नावच काढत नाही. त्यांना कळतंय ग्राउंडवर काय होणार आहे. ग्राउंडवर ते आमदार आहेत, देवेंद्र फडणवीस नाहीये, ग्राउंडवर ते आमदार आहेत. त्यामुळे ते सांगतात की यावेळेस खूप धिंगाणा होणार आहे, आपला राजकारणाचं करिअर खराब होऊ शकतं, म्हणून आपण समजून सांगू. ते समजून सांगायला जाते आणि माघारीच येत नाही. देवेंद्र फडणवीस सगळ्या सोयऱ्यांवरती त्यांना सुद्धा काम करू द्या. त्या आमदारांना माझ्याकडून सगळ्या सोयऱ्याची डबल व्याख्या लिहून लिहिली, लिहून नेली, पुन्हा काय काय बोलायचं ते बी लिहून नेलं, म्हणजे ध्यानात नाही राहावं म्हणून. एका आमदारांनी त्याच्यात माजी उपमुख्यमंत्र्याचं पोरगं आहे ते, त्यांनी तर मोबाईलच रेकॉर्डिंगला लावला होता. ते म्हणला नाही ध्यानात राहिलं तर काय का, म्हणून ते शब्द आणि शब्द रेकॉर्ड करून नेले. माघारीच नाही आला तेव्हा, तिकडेच आहे, फोन बी घेत नाही आता, कारण त्याचा मतदारसंघ चोपन्न हजारांनी मायनस गेलेला. त्याला माहित आपला एक कार्यक्रमच झाला इथे, आणि आम्हाला नाही दिलं ना बाय, मी सांगतो एकशे तेरा घातलेच म्हणून समजायचं आहे. तुम्ही आरक्षण नाही दिलं की एकशे तेरा गेले देवेंद्र फडणवीस साहेब.
आता याच्यात दे- देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, जर मी थांबवलं असेल तर मुख्यमंत्री.
बघू कोण कोणाचे पाठ पुरवतोय बघू. फक्त मी आकडा सांगा नाही, कारण ते लय मोठे आहेत आणि तुम्ही गेल्यावर येते मीडियावाले गेले ते लय चाबरे येते, ते आधी बघत आहेत मीडिया आहे का नाही का, आणि मीडिया गेला की चिटकलेच मला, रातभर झोपून देत नाही ते मला.
लय येते ते त्यांना, त्या लय कटाळा आलाय हो त्यांना.
त्यांचं काय करणार?
कारण ते सांगते, मी मागे एकदा सांगितलं, जाऊ दे आज बी सांगतो, ते म्हणते लय खुनशी येते ते, एकाला पुढं आणताय म्हणे, एकाला संकेत आहे, मला गेल्या वेळेस आणलं म्हणे, यंदा मागं टाकलं, दुसराच आणला पुढं, असं करताय म्हणे ते, आमच्या आमच्यातच दुखून देत आहे म्हणे.
फडणवीसांची तक्रार तुमच्याकडे जाणार.
अरे लय तक्रारी बेकार आहेत. मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीचं कपाकप सांगणार आहे. हा,
अनेक गौप्यस्फोट आहेत तुमच्याकडे.
तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना की काय करतो काय नाही, ओबीसीला बी कसं हाताखाली धरतो, ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो, ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो, आणि मग समाजाचं आंदोलन कसं भरकटतो. म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय, असे ज्या कैकाडी समाजाचा एक, राजपूत समाजाचा आहे, आता वडर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा त्यांचा एक प्रश्न आहे. मग हे असं ते ऑटोमॅटिक ते जे बसतो ना त्याला नादी लावतो. आणि ते म्हणे आमचा समाज संपून टाकतो. लिंगायत समाजाचे मोठमोठे नेते येऊन ते सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्यांनी. मराठ्यांबद्दलही त्यांना तसंच करायचं, जसं एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे केले त्यांनी, असं त्यांना हे आंदोलन करायचं. पण आपण लय नमुनेबाजी हो, आपण फुटत नसतो, त्याच्या पैशाची गरज नाही मला, त्याच्या पदाची गरज नाही, तूच घेऊन येऊन टकोऱ्यावर तिकडं पद घे घेऊन येऊन नाही तिकडे दिवे घेऊन ये. इथं समाज काय म्हणतोय, समाजाचा आक्रोश काय, हे माझ्या समोरचं ध्येय आणि ते मी कडीला नेतो. आणि म्हणून ती येऊन सांगतात तुमच्यासारखं पाहिजे राव, हे काहीतरी वेगळा डाव टाकतात, नाही तर मग जिल्हा टाकेन म्हणतो देव. ते एक लय सांगत बघा, जास्त मला तेल घराने जिल्हा टाकेन म्हणतोय, म्हणजे उंची एखादी बिल्डिंग बांधली तरी म्हणतोय जिल्हा टाकेन, म्हणजे इतकं धौशीत आहे. मग ते लोक पळून जाते त्याच्याकडे. ते एक पंढरपूरचं तसंच नेलं धौसून, ते ते चांगलं चाललं होतं, त्याचा कारखाना का काय घातला होता त्याला म्हणले तो हा मग ती पिढाच लावली, बिडी का पिढी काही दिली पिढाच लावली म्हणे. ते म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळीच मी गेलो बाबा भाजपा, तापत नको म्हणजे बसा. असे लई आहेत शेकडे नाही रातची येणारे तितकं घरानं करतात, रात असती गर्दी नसती, असं लोक पिकी मला झोपून देत नाही, झोपलं तरी फोटो काढते झोपले झोपले आणि तेच टाकी त्यांचं पेज. पण सांगितलेलं ते सोपं नाही हा दादा, आता मी नाही उघड करत ते, त्यांचं सांगितलेलं ऐकलं ना तर असं वाटतं की खरंच असा नेता होऊ नये, नेता असावा, पक्ष मोठा करणारा असावा, त्यांनी विकास काही करावा, काही वेळेस काही प्रश्न वरचीवर मारून नेले बी पाहिजे, नसतं होत. पण खुनशीपणा माणसांच्या बद्दल तुम्ही बळच लोक जमून नाही निवडून येऊ शकत हो. तुम्ही बळच आता तुम्ही पत्रकार बांधव बळच आणल्यावर काय उपयोग आहे? किंवा एखादे बळच तुम्ही शंभर नेते जमिले, सात आठ तर माझे मुख्यमंत्री त्यांचं आत्ता माझी फिजी असे धरून हे सगळे सगळे गळालेले प्राणी त्यांनी गोळा केले सगळे. आणि हे लोक मग ते नुसते चेहरे दिसते टप्पूचे टप्पू, एक माझे उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री, त्याने नाही हो निवडणुका जिंकता येणार तुम्हाला. त्याने प्रेमानं मायानं तुमच्याकडे ते आले पाहिजे, मायानं आले पाहिजे. मग मात्र एक शिक्का मतदान चालतं. जसं की मला वाटतं त्यांना दोन एकशे सहा आमदार निवडून दिले होते जनतेने.
तसं तुम्ही लोकांच्या पोटात घुसा, लोकांचे तुम्ही कामं करा, तुम्ही कामं नाही करत. आता प्रचंड पाऊस झालाय मराठवाड्यात, हाल आहेत लोकांचे, हाल प्रचंड हाल आहेत. तुम्ही त्यांचे ताबडतोब पंचनामे करणार नाही. ई पीक पाणी काहीतरी बघा ते लफडं ते करणार, त्याला ते नेट नसतं काही नसतं, झालं वाटलं शेतकऱ्यांचं. दोन तीन वर्षाचे तसेच पडलेत. आणखी तुम्ही तात्काळ नुकसान भरपाई नाही देणार. एक जणाच्या शेळ्या अशा मेलेल्या दाखवल्या, तशा लाईनीत टाकल्या. हे बघा, ही परिस्थिती सोपी नाही. शेतात जनावर अडकले हे बघणार नाही, त्यांना ताबडतोब सुविधा उपलब्ध करणार नाही, शेतकऱ्याला लाईट देणार नाही, पीक भाव देणार नाही, पिकाला भाव देणार नाही तातडीनं. पाण्याचे विदर्भात, खानदेशात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातला काही वरचा भाग इकडं पाण्याचं उपलब्ध नाही करून देणार, कायमच्या सुविधा नाही देणार, कायमचं आरक्षण नाही देणार. हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मुळावर येऊन बसले. ते आमचे विरोधक नाही, शत्रू नाही, सत्य सांगितल्यामुळे त्याला लागत. ते काय करणार, तात्पुरतं नादी लावणार, तात्पुरतं. पुढे ते पंधराशे रुपये आणि लाडकी बहिणीची योजना चांगली, ते पैसे तर आमचे येतात. ते लाडकी बहीण इथं बिस्किट पुडा घेतला तरी जीएसटी कटून जातोय खपक्यास, आमच्या आमच्याच पैसे येते. त्याने का देवेंद्र फडणवीस काय का वावर विकलं नाही, नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना. हे लोकांचेच पैसे येतात, ती चांगली घ्या, काय हरकत नाही. पण तुम्ही कायमचं का देत नाही? त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे, ते दे ना. दाजी शेतात काम करतोय बांधाव, त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे, दाजी तरफडून तरफडून चिखलात मारायला लागलाय तिथे. हे कधी बघणार तुम्ही? धनगरांना आरक्षण पाहिजे, मुस्लिमांना आरक्षण पाहिजे, हे कधी देणार? आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी, आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते डाळ किड्याने खाल्लेली, ते तेल पांढरं फकाट सगळं, त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळं होत नाही. यांनी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकत. बस झाला आता. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय, अठरा पगड जातीच्या लक्षात आलंय आणि मराठ्यांच्या लक्षात आलंय, धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आलंय. हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस किती विचित्र माणूस जाणार. जर मराठ्याला आरक्षण नाही दिलं एकशे तेरा जागेवर जाणार.
अ, तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी ही योजना आणली असं म्हणताय, पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे. मग तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीस अ, त्यांनाच टार्गेट करताय. आधी तुमच्यावर असाच आरोप होतो की काही झालं की तुम्ही फक्त त्यांनाच टार्गेट करताय.
दादा, येड्यातल्या येड्याला कळत.